नमस्कार मित्रांनो, आता आपण इलो व्हाळावर. भावान माझ्या ते क्यू घातलो, म्हणजे थोडक्यात बांबूचे काटये व विणलेले असत सुतान दोरयेन, म्हणजे हे न्ही सुतान नाही किंवा नायलॉनने वगैरे, आणि ते असे उभे बांधलेले आहेत, म्हणजे अडकवलेले आहेत खांबांका दोन. आणि जर पाणी जर आता पाऊस लागतो उतरणीचे मासे म्हणजे कसा उत उतरा नक्षत्रात मासे सगळे साये मासे उतरान जातात. ही सगळ्यात जुनी पद्धत आहे मासे पकडूची, साये मासे पकडूची. आणि हे त्यांनी काठी अशी अडकवलेली आहेत. ह्या पाणी इथून गेल्यानंतर मासे अडवायचे, सा दोन्ही बाजून पॅक करायचा आणि एक वाट ठेवायची इथून मग पाणी जावं, मग त्याच्यात ना उतरणीचे साये मा साये मासे खाली जातले. ही सगळ्यात जुनी पद्धत आहे पारंपरिक, म्हणजे पूर्वापार चालत दिलेली. आणि याच्यात खाली इथे साईडला एक पाणी जाऊ जिथे असा तिथे खालच्या बाजून एक डोम्या लावायचा, म्हणजे मासे त्याच्यात पडतले आणि अडकतले, अडकलेले मासे काढायचे. म्हणजे ही सगळ्यात जुनी पद्धत जी आपली पूर्वापार चालत इलेली आहे. हे बघा, हे असे काठी विणलेले असतात जवळजवळ, आणि याच्यात छोटीशी गॅप असतं, एकदम छोटीशी, त्याच्यातनं पाणी फक्त जातला, म्हणजे पाना बिना अडकाक द्यायची नाही, काढीत राहायची. पाणी इल्यानंतर मोठं पाऊस इलो तर मग मासे याच्यात थांबान राहतात. मग ते खाली जाऊ जसे चढणीचे मासे चढतात तसे ह्या वाटेन तसेच ते पाणी उतारा इथे, म्हणजे सगळा पाणी शेतीतला इथूनच जाता खाली. मग इथे अडवलेला ह्या त्यांनी, आणि इथून त्या खाली तो डोमे लावतलो आणि त्याच्यात मासे ह्या पाणी इथे गेल्यानंतर मासे असे खाली नदीत किंवा खाली सम व्हाळात वगैरे खाली जातात. ते इथे वर्षभर पाणी असतं अशा ठिकाणी जातात मासे. ते अंडी लाव गेलेले असतात, पिल्ला मोठी जातात ती अंडी लावलेली, आणि आता ती परत त्यांका माहीत बरोबर समजतं की परत पाऊस जातलो, मग ते खाली उतरून जातात. इथे डोम्या लावायचा खालून इथे, आणि या साईडने वगैरे जरा जरा काहीतरी पॅक करायचा थोडासा, इथे गॅप असलेलं सगळं भरून काढायचं. ही स अशी एक मासे धरूची पद्धत. बघा तुमका हे व्हिडिओ कसं वाटलो कमेंट्स करा.